नमस्कार मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये तुम्ही एक नाट्यछटा ऐकणार आहात, पाहणार आहात. जागतिक आदिवासी दिनानिमित्त माझ्या शाळेतील सानिया काळे ही विद्यार्थिनी आपल्यासमोर ही नाट्यछटा सादर करणार आहे. ही नाट्यछटा आपणास नक्कीच आवडेल. तर चला पाहूया आपण नाट्यछटा मपला बबड्या शाळेत जाणार.
माझे नाव सानिया रमेश काळे. शाळेचे नाव अनुदानित माध्यमिक आश्रमशाळा फुलवडे. माझ्या नाट्यछटेचे नाव आहे मपला बबड्या शाळेत जाणार. आता मापला बबड्या शाळेत जाणार हाय. आत्ताच का? मापल्या बबड्याचं शाळेत जायचं वय झालं हाय. तुपल्याला मी आश्रमशाळेत घालणार हाय पहिलीच्या वर्गात. आश्रमशाळेतच काम? अरे मी अन तुपला दादा आपलं पोट भरण्यासाठी रोज दुसऱ्याच्या वावरात कामाला जातो ना, आणि कामाला जाताना तुपल्याला बी संग घेऊन जातो. तुपल्याला एकटं कसं घरी ठेवू? आम्हासला कवा कवा कडूस पडतं घरी यायला, उशीर होतो. आपल्या गावातली शाळा 4 वर्गाची हाय. शाळा सुटली की तू घरी येणार. मापल्याला य झाला तर तुपली काळजी वाटणार. रोज रोज असं झालं तर मापला जीव कामात तर लागल का? तुपल्याला संग नेल्यावर उन्हात चिखलात मातीत खेळतो. खेळायला तुपल्या संग कोणी बी नसतं. तुपला एकटाच खेळतो आणि खेळून दमला की तिथंच मातीत झोपतो. काम सोडून मापल्याला तुपल्याजवळ बसता पण येत नाही. आणि कामाला नाही गेलं तर खावं काय? आपण अशा डोंगराळ भागात राहतो, इथं काय बी काम मिळत नाही, म्हणून तालुक्याकडं चांगल्या भागात कामाला जावं लागतं. काय बोलला? आपल्या वरात काम का करत नाही? अरे माझ्या सोन्या, आपली वावरं पावसावरची. पाणी पडलं तर भात येतं, नाही तर नाही. बघाय गेलं तर इवलूस वावर, त्या वावरात भात पिकतो फक्त, तो बी आपल्याला पुरत नाही. टिकून टिकून खावा लागतो. घर खर्चाला थोडाफार पैका नका का? माझ्या बाबड्याला सणासुदीला नवीन कपडे घ्यायला नका का? आश्रमशाळेतच काम? अरे माझ्या सोन्या, दुसऱ्या शाळा आहेत पण त्या शाळेत खर्च लय असतो या. इंग्लिश शाळा तालुक्यासारख्या शहराच्या जागी त्यांच्या गाड्या असतात पोरांना आणाय सोडायला. आपल्या डोंगरात त्या कशा येणार? त्या शाळेची फी लय असती, आपल्याकडं नाही एवढा पैका. अरे बाबड्या, आश्रमशाळेत सरकार आपल्या आदिवासी पोरांना लय सोय देतंय. तुपल्याला शाळेची कपडी, दोन वेळचं पोटभर जेवण, नाश्ता, अंथरून पांघरून, तेल साबण बूट असं सगळं देतंय. अरे वह्या पुस्तकं पण देतंय. बरं का बाबड्या, शाळेतच राहायचं, खायचं, झोपायचं. पोरांसाठी आणि पोरींसाठी वेगळं वेगळं घर आहे, त्याला वसतिगृह काय बी म्हणतात. तिथं तुपली काळजी घेतात, अभ्यासाला बसवतात. एवढंसं जरी आजारी पडलं तर दवापाणी करतात आणि मोठा बिट्टा आजार झाला तर मोठ्या दवाखान्यात शहरात नेतात.
शाळेतलं सर तुपल्या बरोबर येतात. असल्या शहराच्या दवाखान्यात आपल्या लोकांना इलाज करायला जाता येत नाही. आपली आदिवासी माणसं लय गरीब आहेत. बबड्या, आपल्या गावातला तो किसन्या म्हातारबाचा लोक नारबा, तो आजारी पडला तेव्हा त्याला भक्ताकडे घेऊन जायचे. म्हणे काय तर मोठा आजार झाला होता त्याला, लय ताप आला होता. भक्ताचा काय गुन्हा आला नाही बघ, गेला बिचारा. त्याचं पोरगं लय बारीक आहे, तुपल्यापेक्षा बारीक आहे बघ. बबड्या, तू शिक, तू शिक. आम्ही दोघं बी अडाणी. आमच्या बापदादांनी शाळा नाही बघितली. आम्हाला पण शाळेत नाही घातलं. आम्हासनी जनावरांच्या मागं नाहीतर जंगलात फाट्या गोळा करायला लावत. पण तो आमच्यासारखा अडाणी नाही राहायचं. तू शिक बाबड्या. कशाला शिकायचं? तू शिकलास तुपल्याला शहरात मोठी नोकरी लागल, तुपल्याला राहायला मोठं घर बांधशील, मोठमोठाले लोक माणसं तुपल्याला भेटायला येतील. आपलं घर राकोटीत कसं गळतंय बघ, झोपायला जागा बी नसती या, दोन पायावर बसून रात काढावी लागते. आपलं घर कसलं कोंबडीचा खुराडाच आहे बघ. बबड्या, आश्रम शाळेतलं सर तुपला अभ्यास घेतील, लिहाय वाचायला शिकवतील. आम्ही दोघं बी अडाणी, तुपला अभ्यास मपल्याला नाही घेता येणार. काय बोलला? तुपल्याला मपली आठवण येणार? अरे माझ्या सोन्या, लय विचार नका करू. आम्ही दोघं तुपल्याला 8 दिवसाला भेटायला येऊ, शनिवारी नाही तर रविवारी. सगळी पोरं तिथंच राहतात, त्यांच्या संग खेळायचं, अभ्यास करायचा. पण एक सांगते बबड्या, कुणाबरोबर भांडायचं नाही, कुणा पोरांच्या खोड्या काढायच्या नाही, कुणाबरोबर भांडायचं नाही. रोज शिकलेला अभ्यास रोज करायचा, शाळेत शिकण्याकडे ध्यान द्यायचं. तुपल्या शाळेत तुपल्या सरांनी म्हणायला पाहिजे, लय गुणाच पोरगा हाय. बबड्या, तुपल्याला गाडी आवडते ना? गावात कुणाची गाडी आली की गाडी मागं मागं पळतो. तू शिकलास तुपल्याला तुपली गाडी घेता येईल, तुपल्या गाडीत बसून लय लय लांब जाशील. गावात कुणी शिकलं नाही इतकं मोठं शिक. लोकांनी म्हणायला पाहिजे, यशोदेचा बाबड्या साहेब झाला साहेब. मग आपल्याला किती आनंद होईल. जाणार ना बाबड्या? जाणार ना आश्रम शाळेत? होय मपला गुणाचा बाबड्या. शाळेला सुट्टी लागली की तू घरी आला की तुपल्या पुस्तकातला आम्हाला वाचून दाखवशील ना? तुपल्या पुस्तकातला ऐकायला आम्हाला लय आवडल. लय काय बाई असतं पुस्तकात. म्हणे शिवाजी महाराजांबद्दल पण असतं. म्हणे तो लय मोठा राजा होता, लोकांसाठी जगत होता. शिवाजी सारखा तू पण तुपल्या समाजाचा राजा हो. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा.